आमच्या घरची सगळ्यात आवडती मिठाई म्हणजे हा मोहनथाल. जेवढा बनवायला अवघड वाटतो की नाही, तेवढाच चवीला एक नंबर असा लागतो. जर परफेक्ट मेजरमेंट असेल तर अगदी सुरुवातीला जरी बनवला तरी बिलकुल चुकणार नाही. आता मी नेहमी बनवत राहते, त्यामुळे मला एकदम सोप्या पद्धतीने हा मोहनथाल जमतो. तर आतमध्ये पहा, बिलकुल असा चिकट चिवट झालेला नाही, मस्त त्याच्या वड्या पडलेल्या आहे आणि आतमध्ये मस्त असा त्याला दाणासुद्धा आलेला आहे. तर हा परफेक्ट मोहनथाल बनवण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर या ठिकाणी मेजरमेंटसाठी कप, वाटी, ग्लास काही घेऊ शकता. 250 mlचा कप आहे, 2 कप बेसन घेतलं. घरच्या डाळीचं बेसन आहे. बेसन चाळून घ्यायचं, त्यामध्ये 1 चमचा तूप आणि 15 ml दूध टाकून घेतलं. गरम करायचं आणि ते बेसनामध्ये टाकायचं, छान मिक्स करायचं. हाताने मस्त असं चोळून घ्यायचं, म्हणजे सगळ्या बेसनाला हे लागलं पाहिजे. त्यानंतर थापून झाकण ठेवून अर्धा तास ते 20 मिनटं राहू द्या, म्हणजे बेसन छान असं सेट होईल. त्यानंतर ठोकर चाळणीने चाळून घ्यायचं आहे. हे पहा, म्हणजे त्याला छान असा एक रवाळ असं बेसन बनवून तयार होते, मस्त त्याला दाणा पडतो. त्यानंतर 2 कप बेसनासाठी 1 कप तूप हे लागणारच झालं, तर एखादा चमचा तूप कमी जास्त करू शकता. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये बेसन टाकून घ्यायचं. आता बेसन भाजण्यासाठी जवळपास अर्धा तास वेळ हा लागेल, बारीक ते मीडियम गॅसवर. पार्लेजीसारखा कलर येईपर्यंत बेसन भाजून घ्यायचं. सुरुवातीला जरी घट्ट वाटलं, जसं जसं बेसन गरम होईल ना तसं तसं हे पातळसर होईल. हे पहा, ते तूप सोडल. हे पहा, अशा पद्धतीने लगातार फिरवत राहायचं. थोडं सैलसर बेसन झालेलं आहे. आता पाक बनवण्यासाठी 1.25 कप साखर घेतली. ज्या कपाने बेसन घ्यायचं त्याच कपाने साखरसुद्धा घ्यायची आहे. जर गोड थोडं कमी लागत असेल तर 1 कप घेतलं तरी चालेल. 1.25 कप साखरेसाठी 0.75 कप पाणी टाकून घ्यायचं आणि पाक बनवायला गॅसवर हा ठेवून द्यायचा आहे. आता त्यामध्ये वेलची टाकून घ्यायची. तोपर्यंत बेसनालाही फिरवत राहायचं आहे. मस्त सैलसर आणि कलरसुद्धा चेंज झाला. ऑरेंजचा कलर पाकामध्ये टाकला नाही टाकला तरी चालेल. आणि एक तारी पाक हा बनवून घ्यायचा आहे. पहा, अशा पद्धतीने झाल्यानंतर बेसनामध्ये हा पाक टाकण्यास तयार झाला. त्यानंतर बेसन भाजल्यानंतर अर्धा कप मलई सकट दूध टाकून घ्यायचं आणि छान हे मिक्स करायचं. आता मिक्स करताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, म्हणजे त्याला छान असा दाणा पडतो. आता इथपर्यंत झाल्यानंतर गॅस बारीक करायचा. छान थोडं घट्ट होईपर्यंत त्याला फिरवत राहायचं आणि त्यानंतर तयार पाक हा त्यामध्ये घालायचा. सगळा पाक हा टाकून घेतला, छान मिक्स करायचा आहे. सगळं एकजीव झालं पाहिजे इथपर्यंत मिक्स करायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने तुम्हाला करतानाच लक्षात येईल, बेसन एकदम असं रवाळ झालेलं आहे, खूप छान त्याला दाणा पडलेला आहे. त्यानंतर अजून 10-1 मिनटं याला वेळ लागेल बारीक गॅसवर मस्त सेट होण्यासाठी. हे पहा, कढईला सोडत आहे तेव्हा हे तयार झालं. कलरही सुरेख आलेला आहे. ट्रेमध्ये टाकून घेतलं, टाकण्याच्या पहिले तूप लावून घेतलं. त्यानंतर चारी बाजूला मस्त असं पसरून घेतलेलं आहे.
हे पहा, छान असं त्याला थापून घ्यायचं आहे गरम असतानाच. आता त्यावर तुम्ही काजू बदामचे काप टाकून घेतले मी त्यावर, आणि चांदीचा वर्क असेल तर ते लावला तर अतिच उत्तम, दिसायलाही खूप मस्त दिसते. पण या ठिकाणी नाही आहे, तुम्ही काजू बदामचे काप टाकले आणि जवळपास 2-1 तास सेट होण्यासाठी वेळ लागेल, 2 तास किंवा त्यापेक्षाही जास्त. पूर्ण थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या हव्या त्या आकाराच्या तुम्ही कट करून घ्या. तर या ठिकाणी फक्त 2 तास लागलं सेट होण्यासाठी. त्यानंतर वडी मस्त अशी निघत आहे आणि आतमध्येही पहा, वडी जेव्हा तुटत आहे की नाही तेव्हा बिलकुल अशी चिकट नाही, छान त्याला दाणा पडलेला आहे. हे असा परफेक्ट असा मोहनथाल झाला, एकदम दाणेदार मोहनथाल. मला जमला की नाही हे कमेंट्स करायला विसरू नका आणि काही राहिला असेल तेही सांगा. तर या ठिकाणी पाहू शकता छान अशी वडी पडलेली आहे, दिसायला तर खूप मस्त दिसत आहे, त्याहीपेक्षा चवीला हे एक नंबर झालेला आहे. तर या दिवाळीमध्ये हा मोहनथाल जरूर बनवून पहा. कसा वाटला कमेंट्स करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.